काय कमी केलंय काय? अरे आमची माय दहा दहा पारसाच्या विहिरीत उतरत होती. आजचं जगणं सोपं आहे, आज कोणी बी जगल महाराज. ए बटन टाकले की काय बी आहे. पण तो काळ वेगळा नव्हता, तो बटनाचा काळ नव्हता, तो पायपिटी काळ होता. हा दहा दहा पारसाच्या विहिरीत उतरायचं, बाळ पोटात असायचं, तांब्याचा हांडा मोठा लट असायचा, गुराचं भागवायची, ढोराचं भागवायची, लेकराचं भागवायची, बैलाचं भागवायची. ए आणि वर्ण घरादाराला पोतारा सारून काढायची माझी माय. हो, आई बापाच्या ऋणातून कुणीच मुक्त होऊ शकत नाही. किती बी त्यांनी आईवर गाणं म्हणू द्या आणि गीत म्हणू द्या, कितीही म्हणू द्या, आयुष्य गेलं तर आई बापाच्या ऋणातून कोणीच मुक्त होत नाही. मुक्त व्हायचे हे साधन आहे फक्त. जोडून या धन उत्तम व्यवहारे. हे नामस्मरण ह्या कुटुंबाला, या घराण्याला कळालं. हा पुण्य काय असतं, पुण्य कसं करायचं असतं, पुण्य कमवायचं कसं असतं. हा आई, आपण सगळे शेतकरी या. ओरिजिनल औषध मारल्यावर रिझल्ट मिळतो पिकाला का डुप्लिकेट? ओरिजिनल. वा, कंपनीचं ब्रँडेड जर औषध असलं शंभर टक्के तर रिझल्ट मिळतो, आणि डुप्लिकेट मारल्यावर नुसता खर्चात मरतय ती, तर त्याच्या बी पदरात नाही कोणाच्याच नाही. हा नुसता खर्च आहे. तसं हे ओरिजिनल आहे महाराज, हे ओरिजिनल आहे. हे कथा कीर्तनात अन्नदान करणं, ज्ञानदान करणं, हो पवित्र अशी मूर्ती मंदिरात बसवली, बोलतेत मजूर अण्णा, इतकी प्रसन्न मूर्ती महाराज. ए माणूस देहानं जातो, विचारानं जातच नाही, विचारानं जातच नाही. देहानं जातो, देह मरतो पण जीव मरत नाही. जीव त्रतायुगात होता, त्रेतायुग होता, द्वापारयुग होता, आज कलियुगात आहे. काळ होता, आज आहे, उद्या असणार आहे. का तर जीवाला मरण नाही. आचार विचार, माणसाचे विचार जळत नाहीत. महात्मा गांधीला गोळ्या झाडून मारलं पण विचाराला नाही मारता आलं, देहाला मारलं. तसे आमचे अण्णा गेले पण देहाने गेले, विचाराने गेलेच नाहीत अजून. ए अजून बी अण्णाचे विचार जिवंत आहेत आमच्या. ए गोरख, त्या गायनावर लक्ष दे बाबा. हो कमी जास्त बघ. हो ती गडी आली नाही, ती एवढं मोठं बाबा ती बघ, रात्री अपरात्री बाहेर गेला तर लवकर ये. हा लेकरांवर लक्ष दे. हा पोरींना चांगलं सांग बाबा, कुठंतरी पाहुण्यारवाड्याच्या गावाला जायचे गाडी घेऊन. विचार जिवंत आहेत. अण्णा देहाने गेले पण विचाराने गेलेच नाही. हा तुझ्या आईला सांग बाबा, मी पाहुणे मग ताईकडे चाललो या, दोन दिवस मुक्काम आहे, काळजी करू नको म्हणा, मी इथंच थांबलोय. आमचे विचार जिवंत आहेत. देहाने गेले अण्णा पण विचाराने जाऊच शकत नाही. मग हेच विचार आपल्याला टिकवायचे त्यांचे. का तर माणूस ज्याचा आचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहे, जो समाजासाठी झडतो, समाज त्याला कधीच मरून देत नाही.
वाऱ्या हाती माप चाले सजनाचे, वाऱ्या हाती माप चाले सजन.